त्या काळू नदीवरचं जे धरण आहे ते होणं फार आवश्यक आहे. तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही भातसाची उंची वाढवलीत तरी प्रश्न सुटला नाही. तर काळूबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
मुळामध्ये आपण जर विचार केला तर संपूर्ण एमएमआर रिजन जे आहे या रिजनमध्ये आज पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण आपण जी तयार केलेली धरणं आहेत आता त्या धरणांमधनंच सगळ्यांना पाणी मिळतं, सगळ्यांची लोकसंख्या वाढते आहे, त्यामुळे एक प्रकारे हळूहळू महानगरपालिकांमध्ये पाण्याचं युद्ध हे आपल्याला पाहायला मिळत आहे. मागच्या काळामध्ये सूर्याचा प्रकल्प आम्ही पूर्ण केला, मी जेव्हा मागचा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस. आता त्याची पाईपलाईन एमएमआर रिजनमध्ये सगळीकडे चालली आहे, ते एक थोडं ॲडिशनल पाणी आपल्याला मिळत आहे. पण माझ्या हे लक्षात आलं की आपल्याला याहीपेक्षा पलीकडचा विचार करावा लागेल. तुम्ही जे काळूचं सांगितलं हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. काळू प्रकल्पामध्ये काही अडचणी होत्या, मध्यंतरीच्या काळामध्ये शिंदे साहेबांनी मी मिळून त्या अडचणीही दूर केल्या, कारण खूप मोठ्या प्रमाणात ॲक्विजिशन करावं लागणार आहे आणि विशेषतः काही आदिवासी गावं आहेत, काही आदिवासी पाडे आहेत, त्याचंही ॲक्विजिशन करावं लागणार आहे, त्याचं रिसेटलमेंट आधी करावं लागणार आहे. अशा अनेक अडचणीतनं काळू त्या ठिकाणी जात असताना आम्ही त्याचा जो काही विषय आहे तो तर मार्गी लावतोच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं हे होतं की आपल्याला समजा काळू होऊन सगळं पाणी मिळतपर्यंत पुढचे 5, 7, 8 वर्ष लागतील. आजचा प्रश्न कसा सोडवायचा, तर दोन प्रकल्प अत्यंत महत्त्वाचे होते, पोशीर आणि शिलार. या दोन प्रकल्पांमुळे अख्ख्या एमएमआर रिजनची पुढच्या 30 वर्षाची तहान आपण भागवू शकत होतो. आत्ता ज्यावेळेस मी पुन्हा मुख्यमंत्री झालो त्यानंतर या दोन प्रकल्पांचा आढावा घेतला, त्यावेळी माझ्या लक्षात आलं की हे लो हँगिंग फ्रूट आहे, पण हे अडलं काय, तर हे करायचं कोणी? त्या ठिकाणी जलसंपदा विभाग असं म्हणायचं की बाबा हे प्रकल्प तर फक्त अर्बन वॉटर सप्लायचे प्रकल्प आहेत, त्यामुळे आम्ही का करायचे? आणि एमएमआरडीए किंवा महानगरपालिका म्हणायच्या की आमचं तर कामच नाही धरण बांधणं, आम्ही का करायचं? मी एक दिवस दोन्ही फाईल्स बोलवल्या आणि आपण पाहू शकता त्या दोन्ही फाईल्सवर मी एक मोठी नोट लिहिली, सगळ्यांना ओव्हररूल केलं आणि त्याच्यावर मी लिहिलं की एमएमआर रिजनच्या वाढत्या लोकसंख्येकरता हे प्रकल्प जर वेळेवर केले नाहीत तर एमएमआर रिजनला पुढच्या काळामध्ये आपण कुठलीच ग्रोथ करू शकणार नाही आणि म्हणून हे दोन्ही प्रकल्प एमएमआरडीएने करावे, त्याकरता एमएमआरडीएने कर्ज उभं करावं, ते कर्ज उभं करण्याकरता राज्य सरकार त्याला गॅरंटी देईल आणि ज्या मोठ्या महानगरपालिका आहेत ज्यांच्याजवळ दोन पैसे आहेत अशा महानगरपालिकांनी पुढच्या काळामध्ये ते पाणी घेत असताना त्याच्यामध्ये काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करावं.
अशा पद्धतीचा त्याचा निर्णय झाला. केवळ निर्णय होऊन थांबला नाही, निर्णय झाल्यानंतर त्याच्या संपूर्ण प्लॅन एस्टिमेट करून, सगळ्या मान्यता करून, टेंडर करून, त्याचा वर्क ऑर्डर देऊन पोशीर आणि शिलारचं काम आम्ही सुरू करतो. म्हणजे आता दोन प्रकल्प झाले की ठाण्यासहित जे एमएमआर रिजन आहे त्या रिजनला पुढचे 30 वर्ष चिंता करावी लागणार नाही. पॅरलली एक वर्षामध्ये काळूच्या सगळ्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आम्ही त्या ठिकाणी दूर करू आणि त्याचंही काम आम्ही सुरू करू.